जालना लोकसभेचे महायुतीचे उमेदवार raosaheb danve यांच्या प्रचारार्थ आज जालन्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा झालेली आहे. या सभेच्या माध्यमातून एक भव्य असं शक्तीप्रदर्शन महायुतीने केलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही भाजप पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. जालना लोकसभेची निवडणूक जी आहे ही अवघ्या 5 दिवसांवर येऊन ठेपलेली आहे आणि प्रचार तोफा जे आहेत हे 3 ते 4 दिवसात थंडावणार आहेत. तर पदाधिकारी कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आहे, प्रचार कसा चालू आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगणार, प्रचार संपायला अवघे 3 ते 4 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. दानवेंची आज जाहीर सभा झालेली आहे, अमित शहा उपस्थित होते, काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं की भरघोस मताने ते निवडून येणार दानवे साहेब, त्याबद्दल शंकाच नाही आहे. आणि आम्ही दानवे साहेबांना वर केंद्रात पाठवणार. केंद्रात पाठवून आमचं जालना जिल्ह्याचा फार मोठा विकास केलेला आहे आणि आज याच्यानंतर बी फार मोठा विकास होणार आहे. त्याकरता एक पर काही एक रुपया शंका नाही आहे. दानवे साहेब भरपूर मतांनी निवडून येणार, त्याची शंका नाही आहे.
दादा, काय सांगणार, निवडणूक प्रक्रिया सुरू व्हायला अवघे 3 ते 4 दिवस बाकी आहेत. 3 ते 4 दिवसामध्ये प्रचार तोफा थंडावणार आहेत, काय वाटतं, कसं चित्र असणार आहे?
आज खरोखरच आपल्या हिंदुस्थानाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा यांची सभा झाली आणि या सभेमुळं निश्चितच दादा तर पहिले फिक्स खासदार होते आणि सलग सहाव्यांदा डबल हॅट्रिक ज्याला म्हणता येईल, डबल हॅट्रिक करणार आणि ते बी विक्रमी मताने करणार आणि ह्यावेळेस नक्की दादा केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री होणार, तसा शब्द बी अमितभाई शहा यांनी दिलेला आहे. आणि निश्चित रूपाने मी म्हणतो आदरणीय दादा हे मराठवाड्यातून एक नंबरचे टॉपचे निवडून येणार, यामध्ये तीळमात्र शंका नाही. आणि जालन्याचा विकास अतिशय झपाट्यानं होत आहे. आपण बघत आहात मागील 10 वर्षामध्ये ज्या 2014पासून जसे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई आहेत, तर मागील 10 वर्षापासून आदरणीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादा यांनी जालन्याचा ड्रायपोर्ट असो, जालन्याचे रोड असो, हवे असो आणि की रोड एकदम काचासारखे टाकाटक केले आहे. तर निश्चितच दादा हे यावेळेस बी 2024ला विक्रमी मताने येणार आणि कॅबिनेट मंत्रीच घेऊन येणार, ही ती मात्र शंका नाही.
दादा, काय वाटतं, आज अमित शहा यांची जाहीर सभा झालेली आहे, सभेनंतर अमित शहा यांनी दानवेंना केंद्रामध्ये मोठं पद देणार असं सांगितलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला?
आदरणीय दादा 2014पासून केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये प्रतिनिधित्व करतात. त्यांनी प्रतिनिधित्व केलं तेव्हापासून जालना जिल्ह्याच्या विकासाला गती मिळाली आणि जो एक मागासलेला जिल्हा म्हणून जालन्याची ओळख होती, आदरणीय दादांनी तो जालन्याचं जे असलेली ओळख ती पुसून एक आदर्श जालना, विकसित जालना अशी ओळख दिलेली आहे. त्यामुळं ही निवडणूक जी आहे ही दादांची नसून दादा ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी ही निवडणूक हातात घेऊन यावेळेस दादांना विक्रमी मतानं निवडून आणून परत सहाव्यांदा एकदा खासदार बनून संसदेमध्ये परत मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये जालना जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची या ठिकाणी सर्वांनी संकल्प केलेला आहे आणि निश्चितच पूर्ण होणार आहे. सहाव्यांदा दादा हा विजयाचा षटकार खेचणार आणि केंद्रात कॅबिनेट मंत्री होणार, यात तीळ मात्रही शंका नाही.
ज्याप्रमाणे महायुतीचा प्रचार चालू आहे त्याचप्रकारे महाविकास आघाडीचा प्रचारही जोरात सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये दादांना एक चॅलेंज मिळू शकतं का?
महायुतीचा जो प्रचार आहे तो सर्वसामान्य कार्यकर्त्यांनीच हातात घेतलेली निवडणूक आहे. त्यामुळं हा जो प्रचार आहे हा घराघरातला प्रचार आहे, ग्राउंड लेवलचा प्रचार आहे आणि प्रत्येकानं आपलं मेरा बूथ सबसे मजबूत या संकल्पनेतून सर्वांनी दृढ निश्चय केलेला आहे आणि प्रत्येक गावागावातून दादांना प्रचंड मताधिक्य मिळणार आहे आणि त्यामुळे दादा निश्चित निवडून येणार आहे. महाविकास आघाडीची जी निवडणूक आहे ती ही नेत्यांची निवडणूक आहे, सर्व नेतेच दिसतात, कार्यकर्ते ग्राउंड लेवलला कोणी नाही आहे. त्यामुळं दादांचा विजय हा कोणीही रोखू शकत नाही. हा विजयाचा रथ परत एकदा दिल्लीमध्ये जाऊन पोहोचणार यात तीळ मात्रही शंका नाही.
दादा, काय सांगणार, निवडणूक प्रक्रिया सुरू व्हायला, मतदान प्रक्रिया व्हायला अवघे 5 दिवस शिल्लक आहेत. प्रचार तोफा 3 ते 4 दिवसामध्ये थंडावणार आहेत. काय वाटतं, काय चित्र असणार आहे?
चित्र या मतदारसंघाचं नाही, पूर्ण भारत देशाचं चित्र बदललेलं आहे. आणि जो 400 पारचा नारा दिला आहे, आमच्याही या मतदारसंघामधून एक कमळ मोदीजींसाठी जाणार आहेत. पण दादा आमच्यासाठी विकासाचे रनवे आणि विकासाचे दानवे दादा आमच्यासाठी तेच आहेत. दादानं मागच्या जवळजवळ 10 वर्षात भरपूर या मतदारसंघाचा विकास केला. जेवढं जालना शहर बाजूला जुनं होतं तेवढ्याच पटीनं दुसरं नवीन जालना शहर दादानं या ठिकाणी वसवलेले आहेत. रस्ते चांगले झालेले आहेत, ड्रायफ्रूटची सुविधा या जालना शहरामध्ये चांगल्या प्रकारची झाली आहेत. त्याच्यामुळं दादा मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी या मतदारसंघातून निवडून येणार आहेत.
दादा, काय सांगणार, महाविकास आघाडी पण जोरदार शक्ती प्रदर्शन करत आहे, त्यांचे देखील प्रचारसभा होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये दानवेंना एक आव्हान निर्माण होऊ शकतं, काय वाटतं?
काहीच आव्हान वगैरे नाही आहे यांच्याकडे, आव्हान देण्यासारखे कामच नाही आहे. हे विकासाच्या मुद्द्यावर दादासमोर बोलू शकत नाही. दादानं बऱ्याच वेळेस चॅलेंज केलं त्यांना की मी स्टेजवर सांगतो की तुम्ही माझ्यासमोर या, मला सांगा, विकासाचे मुद्दे सांगा, काम केलेलं सांगा. तुम्ही जर 10 कामं सांगशाल तर मी 1000 कामं सांगेल, नाही सांगितलं गेले तर मी तुमच्यासमोर या स्टेजवर उठबशा मारेल, नाहीतर तुम्ही उठबशा मारा. हे एवढं चॅलेंज करून दादांनी हजारो काही लाखोच्या संख्येत उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यासमोर, विरोधकासमोर चॅलेंज केलेलं आहे. पण हे विरोधक ते चॅलेंज ॲक्सेप्ट करू शकत नाही, कारण की गेल्या 35 वर्षापासून 40 वर्षापासून या मतदारसंघात दादांनी जे कार्य केलेलं आहे, सर्वसामान्य लोकांना जे जोपासलेलं आहे ते कार्य हे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे लोक करू शकत नाही. हे पोकळ गप्पा मारतात, केव्हा निवडणूक आली रिकामा आपलं हे करू ते करू फलानं करू, काही जातीवादाच्या भानगडी करतात, दुसरं काही यांच्याकडे काम नाही आहे, मुद्दा नाही आहे, काहीच करू शकत नाही. आणि सर्वसाधारण असेल किंवा तरुण वर्ग असेल, दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आता हा तरुण वर्ग आहे किंवा याच्यापेक्षा अजून जो नवीन मतदार आहेत हा सुद्धा दादाच्या पाठीमागे भरघोस उभा आहे आणि दादाला चॅलेंज वगैरे करू शकत नाही.
दादा, काय सांगणार, निवडणूक प्रक्रिया व्हायला अवघे 5 दिवस शिल्लक आहेत. काय वाटतं, आज अमित शहांची सभा झाली?
मी संभाजीनगरमधून आलो. आमचा मुकुंदवाडी फुलंब्री मतदारसंघ येतो दादासाठी. आम्ही फुलंब्री मतदारसंघातून दादानं आमच्याकडं नवीन भाग असून जोरानं काम केले. दादाने आम्हाला नवीन रोड दिला, ड्रेन लाईन टाकली. दादाच्याच कार्यामुळं हे 5 वर्षात झालं.
दादा सहाव्यांदा खासदार होणार का?
होणार, 100% होणार.
आपण जर पाहिलं तर आता इथे अमित शहा यांची जाहीर सभा संपन्न झालेली. या सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते आणि असं असताना raosaheb danve सहाव्यांदा खासदारकीचा षटकार मारतील असा विश्वास या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.